तेराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र शासनाने दोन जुलै दोन हजार बारा रोजी राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना ही प्रायोगिक तत्वावर केवळ आठ जिल्ह्यांमध्ये राबवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेरा पासून उर्वरित अठ्ठावीस जिल्ह्यांमध्येही ही योजना कार्यान्वित करण्यात आली. सुरुवातीला अंत्योदय अन्नपूर्णा, केशरी व पिवळे शिधापत्रिकाधारक कुटुंबांनाच या योजनेचा लाभ घेता येत होता. परंतु कोविड एकोणावीस या जागतिक महामारीमुळे महाराष्ट्र शासनाने पांढऱ्या शिधापत्रिका धारकांनाही या योजनेत समाविष्ट केले. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनाचे नाव आता बदलून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असे करण्यात आले आहे. सध्या ही योजना प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत व महात्मा फुले जन आरोग्य योजना अशा एकत्रित स्वरूपात राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील गोरगरीब रुग्णांना मोफत व दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे. आजपर्यंत या योजनेमुळे असंख्य रुग्णांचे प्राण वाचले आहेत. दवाखान्याचा खर्च न परवडल्यामुळे हतबल झालेल्या अनेक कुटुंबांना ही योजना म्हणजे एक नवसंजीवनीच ठरली आहे. या योजनेतील अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणजे आरोग्य मित्र. रुग्ण, हॉस्पिटल आणि शासन यांच्यातील समन्वय साधून रुग्णांना मोफत सेवा व उपचार मिळवून देणारे आरोग्य मित्र या योजनेचा खरा कणा आहेत. विशेषतः कोविड काळात स्वतःचा आणि कुटुंबाचा जीव धोक्यात घालून त्यांनी रुग्णसेवा केली, हे विशेष कौतुकास्पद आहे. आरोग्य मित्रांनी कोणत्याही प्रकारच्या प्रसिद्धीची वा लाभाची अपेक्षा न करता रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून समाजसेवा केली. मात्र दुर्दैवाने हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कामगारांपेक्षा कमी पगारात आरोग्यमित्र काम करत आहेत, हे शासनाच्या लक्षात येत नाही का? मा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन आरोग्य मित्रांचा पगार वाढवण्याच्या दृष्टीने त्वरित कार्यवाही करावी, ही नम्र अपेक्षा. आज या योजनेला तेरा वर्ष पूर्ण होत आहेत. शासनाने आरोग्य मित्रांच्या व्यथा समजून घेत त्यांना शासकीय सेवेत समायोजित करावे. माणसाने माणसासारखं वागावं. मतभेद किंवा द्वेष न करता एकसंघपणे व एकनिष्ठेने सर्वांचा विचार करून पुढे जावे. या योजनेला यशस्वी करण्यासाठी सर्व आरोग्य मित्र, राज्य आरोग्य हमी सोसायटीचे अधिकारी व कर्मचारी, टी पी ए कंपनीचे अधिकारी, आरोग्य विभाग व महाराष्ट्र शासन या सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. निरोगी महाराष्ट्र, प्रगतशील महाराष्ट्र.